अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
चक्रेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट चाकण यांच्या आयोजनाने महाशिवरात्री पर्व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह ह भ प रंगनाथ महाराज नाईकडे मा संधी अधि कडदे खेड सेवा लाभ घेण्यासाठी आज संध्याकाळी सात ते नऊ सेवा संपन्न झाली.
म्हटले त्यांच्या मुखातून जाणता कसा असतो बा. इकडे भगवंत बाहेर गेटवर उभे होते, ते नाचायला लागले आणि नाचायला लागल्यानंतर नंतर ते पुढे गेली द्रौपदी. तो म्हणे द्रौपदी तू एवढ्या ना ती कशाला आलीस? अर्जुन आला सोबत, नकुल आला, सहदेव आला, भीम आला, युधिष्ठिर आहे सोबत. ती गप्पाच्या गप्पा, ते काहीच बोलायचं नाही. मग ते म्हणे कोण आलं तुला सोडवायला एवढ्या रात्री इथे? तिनं दर्शन घेतलं. ते म्हणे थांब, तू सांगत नाही ना, तुला जे कोण सोडवायला आला असेल तर मी जाऊन त्यांना पाहतो बाबा कोण, तुला नाही सांगायचं नको सांगू, मी तुला सोडवायला येतो गेटमध्ये. तिथे गेले तर भगवंत तिथे नाचत होते बाहेर. म्हणजे आले तिथे एकदम मोठा डान्स करतो आनंदाच्या जल्लोषात. आणि त्याच्यात त्यावेळेस ते द्रौपदीच्या चपला त्यांनी बगलेत ठेवल्या होत्या ना, हात वर गेले जसे नाचायला तसे ते चपला अंधारात पडल्या. भीष्माचार्यांना वाटलं काहीतरी पडलेलं आहे. त्याने म्हटलं ते भगवंत उचलणार तर देवाला कशाला उचलायला लावायचे, म्हणून त्याने ते हातातल्या त्या त्या खाली पडलेल्या चपला घेतल्या. ते म्हणे पुन्हा त्या द्रौपदी, अरे म्हणे जिचे जोडे तू वापरतो किंवा वागवतो, तिचे जोडे तुझ्याकडे आहेत, असे जी व्यक्ती आहे तिची जोडी, आणि त्याच्यातून पांडवांची सुटका झाली. हे कशाचं द्वैत काय? देव जाणताचं द्वैत काय? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि मग अशा रीतीने देव जाणता, जाणता म्हणजे खूप आहे. आता त्याचे इतके दृष्टांत देण्यासारखे आहेत. तर देव सर्वज्ञ आहे. मग भक्त प्रल्हादाचं उदाहरण घ्या. भक्त प्रल्हादाला किती उपाय केले किंवा किती त्याच्यावर उपचार केले बाबा, त्याला ते नारायण नारायण म्हणण्यापासून प्रवृत्त करण्यासाठी वडिलांनी हिरण्यकश्यपूने किती उपचार केले, कडेलोट केला, त्यांच्या धारदार शस्त्राने त्यांनी बाबा ते नारायण नारायण जो म्हणत होता त्याच्यातून त्याला प्रवृत्त करायचं होतं, माझ्या राज्यात असं म्हणून नारायणाचं नाव घेणार नाही. आणि हा माझा स्वतःचा मुलगा घेतो प्रचंड क्रोध आला होता. हे करत असताना साक्षात त्यांनी सांगितलं बाबा आता ते कंटाळून गेले वडील, त्याला चळून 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 बा प्रधानांना नेऊन त्यांनी सैनिकांना नेऊन जंगलात स्वापदांच्या तिथे सोडलं. असे.